आज आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठी Kanya राशीची मासिक राशी भविष्य जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांच्या मनात उत्सुकता आहे की येणारा महिना आपल्यासाठी कसा असेल किंवा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा महिना कसा असेल. Kanya rashi अनेक प्रकारचे प्रश्न आपल्या मनात निर्माण होतात, जसे Kanya राशीसाठी फेब्रुवारी महिना कसा जाईल, व्यवसायात किंवा नोकरीत प्रगती होईल की नाही किंवा कोणत्या नवीन आव्हानांना तोंड द्यावे लागेल इत्यादी. तर चला जाणून घेऊया फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे Kanya राशीचे मासिक राशी भविष्य काय असेल. Kanya ही राशी चक्रातील सहावी रास. Kanya राशीचे मुळातच जे चित्र आहे त्या पद्धतीने पाहिले असता हे लोक लाजाळू, नम्र, आपल्या कोशामध्ये राहणारे ही रास आहे. बुधाच्या अंमलाखाली येत असल्यामुळे बुद्धिमान लोकांची रास आहे. विविध गोष्टी लिलिया पेलवणारी ही रास म्हणजे Kanya. द्विधा मनस्थितीत या गोष्टी यांच्यामध्ये असतात. यांच्यात खूप व्यवस्थितपणा, नीटनेटकेपणा, व्यवहार कुशल, हिशोबीपणा, मोहक सौंदर्य, रेखीव आणि प्रमाणशीर अवयव रचना, चौकस बुद्धी असलेली आणि धनधान्याची आवड असणारी रास म्हणजे Kanya. तर अशा या Kanya राशीचे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे मासिक राशीफल काय असणार आहे, चला जाणून घेऊया. Kanya राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा महिना महत्त्वाचा ठरण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात अनेक आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, परंतु त्याचवेळी तुम्हाला अनेक नवीन संधी देखील मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन चांगले होऊ शकते. या महिन्याचा तुमच्या आरोग्यावर, नातेसंबंधावर, करिअरवर आणि वैयक्तिक विकासावर परिणाम होईल. चला तर मग जाणून घेऊया Kanya राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये काय खास आहे आणि तुम्ही हा महिना तुमच्यासाठी कसा अनुकूल करू शकता. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये तुमची लोकप्रियता वाढेल आणि तुमच्या जनसंपर्काची व्याप्तीही वाढेल. महिन्याच्या मध्यात तुम्हाला सकारात्मक बातम्या मिळतील, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. घरातील वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला सौभाग्य लाभेल आणि जीवनात पुढे जाण्याची प्रेरणा मिळेल. धार्मिक स्थळांना भेटी दिल्याने तुम्हाला मानसिक शांती आणि समाधान मिळेल, ज्यामुळे तुमची ऊर्जा आणि उत्साह वाढेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचे चांगले परिणाम मिळण्यासाठी हा महिना महत्त्वाचा असेल. त्यामुळे तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करा आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करा. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या व्यावसायिक जीवनात महत्त्वाचे बदल होतील. विपणन संबंधित क्रियाकलाप वाढतील, ज्यामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. तथापि व्यवसायात आपल्या कामाचा दर्जा आणखी सुधारण्याची आवश्यकता असेल. यावेळी तुम्हाला कामाशी संबंधित आव्हानांना सामोरे जावे लागेल, परंतु तुम्ही या आव्हानांचा सामना करण्यास सक्षम असाल. नोकरदार लोकांना वारंवार प्रवास करावा लागू शकतो, ज्यामुळे त्यांच्या कामाचा वेग आणि परिणामकारकता वाढेल. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंद आणि समृद्धीचे वातावरण असेल.
बाहेरील व्यक्तींना तुमच्या कौटुंबिक बाबींमध्ये ढवळाढवळ करू देऊ नका आणि कुटुंबातील ज्येष्ठांचा आदर आणि सन्मान करा. त्यांच्या सल्ल्याची आणि मार्गदर्शनाची कदर करा आणि त्यानुसार कृती करा. हे तुम्हाला तुमच्या समस्यांचे निराकरण करण्यास मदत करेल. या महिन्यात तुमच्या कुटुंबातील अविवाहित सदस्यांसाठी चांगला विवाह प्रस्ताव येऊ शकतो, ज्यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. जास्त काम केल्यामुळे तुम्हाला पाय आणि पाठदुखीच्या समस्येला सामोरे जावे लागू शकते, परंतु तुम्हाला फिजिओथेरपीने आराम मिळू शकतो. या महिन्यात घशातील संसर्ग आणि मौसमी आजारांचा धोका आहे, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या आणि योग्य विश्रांती घ्या. महिन्याच्या मध्यात डोकेदुखीची समस्या देखील उद्भवू शकते, त्यामुळे तुमचा ताण कमी करण्यासाठी योगासने आणि ध्यान करा. Kanya rashi, तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवावे. अतिभावनेने कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. लोक तुमच्या असहायतेचा फायदा घेऊ शकतात. छोट्या प्रवासाचे योग येतील. आरोग्याशी संबंधित काही समस्या असू शकतात. कार्यक्षेत्रात अचानक लाभ आणि प्रगतीची संधी मिळू शकते. तुमच्या गरजांवर नियंत्रण ठेवा. तुम्ही तुमच्या गोड वर्तनाने लोकांना आकर्षित करू शकता. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांकडून आनंद आणि पाठिंबा मिळत राहील. आर्थिक भांडवल गुंतवणूक काळजीपूर्वक करावी लागेल. तुम्ही तुमच्या भावाला मदत कराल, ज्यामुळे तुमचे पैसे खर्च होतील. संयम आणि धैर्याने काम केल्यास चांगले होईल. मालमत्ता खरेदीसाठी हा महिना चांगला नाही. पालकांचे वर्तन चांगले राहील. समाजात प्रतिष्ठा वाढेल. तुम्ही उच्च पदावर असलेल्या लोकांशी संपर्क साधू शकता. या महिन्याच्या शेवटी विद्यार्थ्यांसाठी परिस्थिती अनुकूल राहील. प्रेम प्रकरण इत्यादी बाबतीत भावनेने कोणताही निर्णय घेऊ नका. शत्रूकडून विशेष अडचणी येणार नाहीत. पती पत्नीमध्ये काही मतभेद निर्माण होऊ शकतात. Kanya राशीला महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. यावेळी तुम्ही जमीन, वाहने इत्यादी खरेदी करू शकता. भविष्यासाठी नवीन व्यवसाय योजना देखील यावेळी बनवू शकता. बेरोजगारांना रोजगार मिळू शकतो. काही नवीन ठिकाणी भेट देण्याचा बेत आखता येईल. या महिन्यात तुमची कौटुंबिक प्रकरणे कोणत्याही अडचणीशिवाय सुरळीत चालली पाहिजेत, कारण तुमच्या समोर तारे यांचे संयोजन खूप अनुकूल आहे. तुम्ही कुटुंबातील सदस्याची जोडणी मोठ्या प्रमाणावर साजरी करण्याची अपेक्षा करू शकता. समस्यांमधील परस्पर सामंजस्यामुळे कौटुंबिक वातावरण खूप आनंददायी असेल. हे तुम्ही सर्वांसाठी, विशेषतः मुलांसाठी खूप फायदेशीर ठरेल. ते चांगले राहतील आणि नेमून दिलेली कामेही चांगली पार पाडतील. हे तुम्हा सर्वांसाठी खूप आनंदाचे कारण असेल.
आर्थिकदृष्ट्याही तुम्ही सर्वजण बऱ्यापैकी अपेक्षा करू शकता आणि एकूण कौटुंबिक उत्पन्नात मोठी वाढ जवळपास निश्चित आहे. हा एक उत्कृष्ट महिना आहे ज्या दरम्यान तुमचे शैक्षणिक क्रियाकलाप त्यांच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचतील, कारण तारे तुमच्यासमोर उपयुक्त मोडमध्ये आहेत. अभियांत्रिकीचे विद्यार्थी, विशेषतः इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल अभियांत्रिकीचे विद्यार्थी त्यांच्या अभ्यासात चांगली कामगिरी करतील. हे औषध विशेषतः शस्त्रक्रियेच्या विद्यार्थ्यांना देखील लागू होईल. कलात्मक प्रवृत्ती असलेल्यांना त्यांच्या कामगिरीवर समाधानाचे कारणही मिळेल. हस्तकला किंवा तांत्रिक व्यवसाय करत असलेले लोक त्यांच्या क्षेत्रात लक्षणीय प्रवीणता प्राप्त करण्यास सक्षम असतील. स्पर्धा परीक्षांना बसणाऱ्या उमेदवारांनाही यशाची अपेक्षा असते, परंतु कठोर परिश्रमानंतरच या महिन्यात तुमच्या सर्व यशामध्ये खूप मेहनत घ्यावी लागेल. अनुकूल परिस्थिती तुम्हाला करिअरच्या प्रगतीसाठी उत्कृष्ट संधी प्रदान करेल. तुम्ही कठोर परिश्रम कराल आणि तुमची नियोजित उद्दिष्टे पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. हे तुमच्यासाठी शक्यतांची संपूर्ण नवीन श्रेणी उघडेल आणि तुम्ही अधिक चांगल्या नोकरीकडे जाल किंवा तुमच्या व्यवसायात बदल कराल अशी शक्यता आहे. सर्व चांगल्यासाठी तुम्ही चांगल्या प्रवासाची देखील अपेक्षा केली पाहिजे, जी खूप फायदेशीर ठरेल. सर्वात अनुकूल दिशा पूर्व असेल. हा कालावधी तुमच्या व्यावसायिक क्रियाकलापांकडे धीट दृष्टिकोनाने देखील दर्शविला जाईल. हे कार्यक्षम कार्य आणि चांगले नेतृत्व गुण विकसित करेल. प्रेमसंबंधाबद्दल बोलायचे झाले तर या महिन्यात तुमचे प्रेम वाढेल. तुम्हाला योग्य दिशेने वाटचाल करण्यासाठी प्रेम करण्याची संधी देईल आणि तुम्ही तुमच्या विश्वासाने पुढे जाण्यात यशस्वी व्हाल. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. शिवाय या महिन्यात तुमच्यासमोर असलेल्या नक्षत्रांमध्ये असे बरेच काही आहे जे तुमच्या आरोग्यासाठी उत्साहवर्धक आहे. एकंदरीत पाहता Kanya राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा महिना खूपच शुभ आणि लाभदायक ठरणार आहे.